आणि विराट संख्येनं जमलेल्या माझ्या तमा मराठा बांधवांना माझा मानाचा देश आज खासदारांपासून आमदारांपर्यंत सगळेच बांधव या पवित्र नारायणगडाच्या खुशीत येऊन तुम्ही तुमचं मोठे पण सिद्ध केलं त्याबद्दल तुमचं सगळ्यात अगोदर धन्यवाद <गणारी> मला माय बापावर त्रास होतोय बोला आपला गड नगद गड नगद म्हणून ताकद मिळते जशी मला मिळाली तशी माझ्या शेतकऱ्याला पण मिळावी आपल्या वेदना शरीरातले त्रास आहे मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती आठवत असलीत बघा एक पाच सहा महिन्यापूर्वी तुम्हाला मी गोष्ट सांगितली होती प्रत्येक माणसाला सांगितली होती की मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे आणि आपण मुंबईला जायची हाक दिली कारण मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती शेवटी शरीरे काही सांगता येत नाही माझ्या गरिबाच्या लेकराचं मला आयुष्याचं कल्याण करू द्या मुंबईला चला कारण मी त्याच वेळेस एक गोष्ट सांगितली होती मी आहे तोपर्यंत माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण दिलेलं मला बघायचं माग कुणी हटू नका कोणी माग सरकू नका अशी संधी पुन्हा सोडू नका हे मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही आता तास आत दिली तर माझ्या समाजाच्या लेकराबाळाचं मी आयुष्याचं कल्याण करू शकतो